हाय, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. तर आज सगळ्यांच्या घरी घटस्थापना होणार आहे आणि तशीच माझी पण सुरुवात झाली आहे. तर मी अशा पद्धतीने फक्त माझी तयारी चालू आहे, माझ्यात झालंच आहे पण तयारी चालू आहे थोडक्यात. नागवेलीच्या पानाची माळ घालायची, उठून घालावं लागेल. आज सगळ्यांच्या घरी मस्तपैकी वातावरण आहे. असं छानपैकी घरी फुलं निघाले की त्याचा हार केलाय मी. कसं वाटतंय तुम्हाला हार? होय? तिथं जास्त दोरा गुंतला. असं सगळं साहित्य गोळा करून दिले आत्याने. हे पानं हे सगळं आणून दिले, गोमतर आणून दिले. माझी आता पूजा चालली. तर कुणाकुणाचं घट बसून झाल्यात, अकराच्या पुढं घट बसायचं होतं, तर आता मी पण घट बसून घेते. आणि आज ना एक छानपैकी गाणं म्हणायचं आहे घटाच्या निमित्त. तर बघा कुणाकुणाला आवडतंय गाणं, सगळ्यांना आवडणारच. गाणं आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. आता छानपैकी गाणं म्हणायचं आहे घटाचं. पानं उलटीच होते ते यावं
तिथं लावल्यावर सरळ कर.
इथं असं होतंय बरोबर. मदत करू लागते तर इथं बसून बसून मला. आज नागवेलीच्या पानाची पहिली माळ आहे, छान वाटते. तर बसून आहे. हा झालंय माझं आवरून सगळं, घामाघूम झाला इथं, लय वेळ झालं सगळं एवढं आवरून ठेवते. तर आता गाणं म्हणायचंय. लाल झालंय म्हणू लागतं काय?
मन पटपट चल.
आई राजा उदे उदे सदानंदी सा उदे उदे बोल भवानी माता की जय. तर नऊ दिवसाचं नवरतन असं गाणं आहे. आंबा माझी या माझी या घटी बसना, आंबा माझी या माझी या घटी बसना, आईचं आलं या आलं या नवरतन, आंबा माझी या माझी या घटी बसन, माझ्या आंबाचा आंबाचा निराळा थाट ग, माझ्या आंबाचा आंबाचा निराळा थाट ग, देते बसाया चंदनी पाट ग, देते बसाया चंदनी पाट ग, आंबा माझी ग बसली या घटी ग, आणली घटाला काळी वावरी, आणली घटाला काळी वावरी, आणली घटाला काळी वावरी, आंबा माझी ग बसली या देव्हारी, आंबा माझी ग बसली या देव्हारी, आंबा माझी ग बसली या घटी ग, नागवेलीच्या पानाची माळ पहिली, नागवेलीच्या पानाची माळ पहिली, वाट सुखाची सुखाची आग दावली, वाट सुखाची सुखाची आग दावली, दुसरी माळ ग माळ झेंडू फुलाची, दुसरी माळ ग माळ झेंडू फुलाची, माळ झेंडू फुलाची, आई स्वप्नी पाहिली ग माळ फुलाची, आई स्वप्नी पाहिली, आंबा माझी ग माझी या घटी बसली, देवी माझी ग माझी या घटी बसली, तिसरी माळ ग माळ ग तिळाची ग, तिसरी माळ ग माळ ग तिळाची ग, लई गोडी ग गोडी ग गुळाची ग, लई गोडी ग निवद गुळाची ग, आंबा माझी ग बसली या घटी ग, आंबा माझी ग माझी या घटी बसली, चौथी माळ ग माळ तुळस सुगंधी, चौथी माळ ग तुळस सुगंधीची, माळ तुळस तुळस सुगंधी ग, आईचं देऊळ देऊळ चिरबंदी ग, आईचं देऊळ देऊळ चिरबंदी ग, आंबा माझी ग माझी या घटी बसली, देवी माझी ग माझी या घटी बसली, पाचवी माळ ग फुल तरवटी ग, पाचवी माळ ग फुल तरवट ग, हिरवा आलाया आलाया आंबाचा घट ग, हिरवा आलाया आलाया देवीचा घट ग, आंबा माझी या माझी या घटी बसली, सहावी माळ ग माळ जाई जुईची. सहावी माळ ग जाई ग जुईची ग, माळ जाई अंजुईची ग. धड मोडली खन चोळीची, गडी मोडली मोडली खंचोळीची ग. आंबा माझी ग माझी घटी बसली, देवी माझी ग माझी घटी बसली. सातवी माळ ग कडकनी विनली, सातवी माळ ग कडकनी विनली. वेणी फणी मी विनली, वेणी फणी मी विनली. अन भक्तीची भक्ती ही जाणली, अन भक्तीची भक्ती ही जाणली. आंबा माझी ग माझी घटी बसली, देवी माझी ग माझी घटी बसली. पान गुलबसाची ग आठवी ही माळ ग, पान गुलबसाची ग आठवी ही माळ ग. गळी तोळती कवड्याची माळ ग, गळी लोळती लोळती कवड्याची माळ ग. आंबा माझी ग माझी घटी बसली, देवी माझी ग माझी घटी बसली. नववी माळ ग पान चंदनाची ग, नववी माळ ग पान चंदनाची ग. आला दसरा घाई शिलंगणाची ग, आला दसरा घाई शिलंगणाची ग. काढा आंबाची नजर काढा देवीची, काढा नजर नजर काढा देवीची. आराधी करा ग देवीचा गाजर ग, आराधी करा ग देवीचा गाजर ग. आईचं आलं या आलय नवरतन, आईचं आलं या आलय नवरतन. आंबा माझी ग माझी या घटी बसली, देवी माझी ग माझी या घटी बसली. आई राजा देव दे सदा आनंदीचा देव दे, बोल भवानी माता की जय. माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा माझं गाणं पण कसं वाटलं, छान वाटल्यास छान छान कमेंट करा. चला बाय.
खूप खूप दम भरलाय आता, इलाज नाही. <laughs> बरं का, अशी देवापाशी बसली या आणि देवापाशी अशी बसून तुम्हाला सांगतो सगळं ओकेमध्ये झालेलं आहे आणि मस्तपैकी गाणं म्हणलेले. तर गाणं आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.
मी तर काय आज व्हिडिओत आलो नाही, एकटीच आहे, काय असेल ते असेल. चला.
माझी एकटीच आहे की.